नमस्कार मित्रांनो, Vishal Patil Satpati यूट्यूबवर स्वागत आहे. आज आपण समुद्रातून जे गेलेले बोटीमध्ये, त्या बोटीमध्ये जालीवर मोठी कोळंबी भेटलेली, टायगर कोळंबी, ती आपण घरी आणले आणि घरी आपण कोळंबीचा कालवण देखील बनवणार आहेत. दातालेची गाबोली देखील आणले आहेत, त्याचे पण आपण एकदम छान प्रकारे वडी काढूया. चला पाहूया मित्रांनो, आपल्या कोळंबी किती मोठे आहे तुम्ही दाखवतो मित्रांनो. कोळंबी आपली टायगर कोळंबी आली समुद्रातून, म्हणजे जे जालीवर भेटले ते मोठे कोळंबी आहे. पाहूया मित्रांनो, एकदम मोठी कोळंबी आहे. आपल्याला किती भेटले आहेत? 6 कोळंबी भेटले आहेत. पाहूया, 6 कोळंबी टायगर आहेत, मोठी कोळंबी एकदम, साईज पण खूप मोठे आहे. चला आता कोळंबीचा साफ करून एकदम कटिंग करूया छान प्रकारे आपल्या कालवांसाठी. मग दाखवते कटिंग कसे केले ते. ही मोठी कोळंबी आहे, म्हणजे टायगर कोळंबी आहे, साईज पण खूप मोठी आहे. आणि अशी कोळंबी खोल समुद्रात भेटतात आणि खोल समुद्रातूनही आलेली आहे कोळंबी, जालीवर भेटली आहे आपल्याला. आज आपण याची रेसिपी बनवणार मित्रांनो, कालवण म्हणजे एकदम छान प्रकारे. पाहूया कशी कटिंग केली आहे ते. आणि खोल समुद्रातली कोळंबी खायला पण एकदम भारी असते. आज कोळंबीचा पाहूया कशा प्रकारे कालवण केला तो. आणि आमच्या दीदीसोबत पण भेटूया. पहिले आपण कटिंग करूया कोळंबीची छान प्रकारे. चला कटिंग सुरुवात करूया.
चला मित्रांनो, आता आपला सर्व कोलंबीची कटिंग केली आहे छान प्रकारे ना. आमच्या ताईसोबत थोडी गप्पा करूया. चला पाहूया आमची ताई. हाय ताई, बरं आहे ना?
हाय, मस्त. तुम्ही कसे आहेत?
बरं आहे. बरेच दिवसांनी भेटले आज.
हो, आज सुट्टी आहे ना मला, म्हटलं भाऊकडे जाते.
आज मी कोलंबी आणले. कोलंबीचं मला एकदम छान प्रकारे. तू काय बनवलं कोलंबीचा?
कोलंबीचं काय आवडते तुला? कोलंबीचं कालवण बनवू?
हा बनव. आणि गाबोळी पण आणली मी तुझ्यासाठी.
गाबोळीची वडी बनवते.
वा, तरी चला आमची ताई आता गाबोलीची वडी आणि कोलंबीचं कालवण पाहूया.
कोलंबी
टायगर कोलंबीची कालवण आणि दातालाची गाबोली देखील आले, त्याचे देखील वडी बनवणार आहे. चला सुरुवात करूया, ताईसोबत थोडं भेटूया आणि गप्पा करूया आणि कशा प्रकारे केले ते पण गप्पा करूया. आपल्यासमोर
करूया.
चला आता हाय मित्रांनो, ताई आता आपले काय आता सुरुवात कशी करायची कालवणची मित्रांनो?
पहिला आपण आपला कालवण बनवायचं आहे. त्याला लागणारा साहित्य आहे. आपण कोलंबी कट करून घेतली आहे. ही टोमॅटोचा पूर्ण वाटण करून घेतलं आहे. कोलंबीचं कालवण बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे हळद, गरम मसाला, मिरची पावडर, हा घरगुती मसाला, चवीनुसार मीठ. खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि आलं लसूणची पेस्ट आणि पातीचा कांदाही कट करून आपल्याला फोडणीवर लावायचा आहे.
एकदम भारी पीस आहे. पाहूया आज कोलंबी खायला मजा आहे.
टायगर कोलंबी, <laughs> टायगर कोलंबी आम्ही खाणार आहेत. हे बघा, आता खोबरा भाजून झाला आहे, त्याचं पण आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. पातीचा कांदा आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे आता. बस ना?
झालेलं आहे.
पातीचा कांदा कट करून झाला आहे. करू का? चला तर मग आता आपण सुरुवात करूया. थोडं लाल करून घ्यायचं आहे, ब्राऊन सारखा.
हे बघा, मी आता टोमॅटो, आलं लसूणची पेस्ट अँड कोथिंबीर ह्याचं पूर्ण वाटण करून घेतलं आहे. ते आता आपण सोडूया.
मावशी काय बनवायला लागलाय?
हे बघ, मी आज कोलंबीचं कालवण बनवत आहे. जेवणार तू?
एक नंबर. हवा मग
जेवणार ना तू इकडे?
हे बघा मित्रांनो, आपल्या विशाल पाटीलनी म्हणजे आमच्या मामानी खूप मोठी मोठी टायगर कोळंबी आणलेले आहे. पाहू शकता आपण.
तू आता वेळेवर आलाय हा, तुला मी देणारच नाहीये. तू आता वेळेवर आला आहे.
माझ्या तोंडाला खूप म्हणजे असं
खूप
तू पाणी सोडू नको, तुला मी देणार नाहीये.
पाणी सोडलेलं आहे.
तू वेळेवर आला आहे पहिली गोष्ट.
आणि हे बघा इथे,
हे बघा, आता आपण चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे.
अहो, आशू पण हेल्प करत आहे.
मिरची पावडर आहे फक्त कलर येण्यासाठी. हा घरगुती मसाला आम्ही स्वतः घरी बनवतो, हे विकत नाही घेत आहे. आणि ही हळद. आम्ही कोळी लोक म्हणजे घरीच मसाला तयार करतो.
हे बघा मित्रांनो, आता ग्रेव्ही देखील झालेली आहे आणि माझ्या तोंडाला खूप पाणी सुटलेलं आहे. आता
तू पाणी सोडू नको, मी तुला देणार नाहीये. तू आता आला वेळेवर. वाटण परतून झालं आहे. आता याच्यामध्ये कोळंबी ऍड करायची आपल्याला. सुकं खोबरं आपण भाजून घेतला होता, आता ते मी वाटण रेडी केलं आहे, ते पण आपण याच्यामध्ये ऍड करूया. नक्की या जेवायला आणि कमेंट करून सांगा की कसं झालं आहे. तर तुम्ही तर खाऊ नाही शकणार, म्हणजे तुम्हाला कळणार नाहीये कसं झालं आहे ते, पण बघून तर बोलू शकतात ना कसं आहे ते. हे बघा, आळशी आता आलाय आणि कांदे कापायला लागलाय गाबोळीची वडी बनवण्यासाठी. त्याला भेटेल म्हणून बोलत आहे हा तो, की मला पण म्हणजे मी हेल्प करतो असं.
आणि पाहूया, आशू देखील आपला कांदा कापत आहे एका सुरीने.
एका साईडला आपलं रेडी झालेलं आहे.
आणि कालवण देखील आता रेडी झालेले आहेत. एकदम चांगल्या प्रकारे शिजले पाहिजे वाटते. कोळंबी दाखव. अरे वा, खूप छान आहे, मोठी कोळंबी आहे. तर आता गाबोलीचे काय करणार ताई?
गाबोळीची वडी बनवूया आपण.
हां, चला बनवूया व्हिडिओला.
हे बघा, भाऊने काल बोटीमधून दाताळ फिशची गाबोळी घेऊन आले आहेत. त्याची आता आपण मस्त वडी बनवूया. गाबोळीची वडी बनवण्यासाठी लागणारा साहित्य: मिरची पावडर आहे, घरगुती मसाला, गरम मसाला, हळद, मीठ, लिंबू, कांदा, पातीचा कांदा, आलं लसूणचं वाटण केलेलं आहे आणि तांदळाचं पीठ.
पाहूया आपल्या गाबोलीच्या वडी बनवण्यासाठी खूप साहित्य घेतले आहे ताईने. पाहूया आज ताई कशा पद्धती बनवते दातालाची गाबोली.
हे बघा, आता सर्व मिक्स करून घेतलं आहे. हे बघा, तर तवा पण तापून झाला आहे. आपल्याला वडी बनवून घ्यायची आहे. त्याचा प्रकार दाखवते तुम्हाला.
हा मित्रांनो, हाताने एकदम छान प्रकारे वडी आपल्या बनत आहेत गाबोलीची. मला वाटतं आज खूप मजा येणार आहे खायला. ना आशुतोष आधीच लागला आहे त्याची मागे खाण्यासाठी.
त्या देणारच नाही मी.
तरी मित्रांनो पाहू शकता आपण सुंदर असं वड्या झालेल्या आहेत आणि या आपण टेस्ट कशी आहे याची ते पाहणार आहोत. आणि चला तर आपलं कालवण देखील आहे कोळंबीचं, ते देखील रेडी करूया पहिला आणि सुरुवात करूया.
तुला भेटणार नाही असे लक्षात ठेव.
कोळंबींचा कालवण पाहूया, खूप छान झाला आहे, एकदम रस्सा पण भारी झाला आहे. आणि पूजा ताईने सर्व डिश लावल्या आहेत भाताच्या
नाही ना, मला
चला पटापट, भूक लागली आहे.
आणि आपल्याला लागले भूक, मग जेवणासाठी एकदम उतरवले जातात. आशुतोष आमच्यासोबत ताई आहे, आमची हर्षुताई.
हो ताई आहे ना.
फक्त गाबोलीची वडी मागितली ताईने.
काय
मित्रांनो, चला, आमच्याकडे आज ताईने बनवलं आहे कोलंबीचं कालवण आणि गाबोलीची वडी. पहा मित्रांनो, आज कशा प्रकारे तुम्ही दाखवले मित्रांनो. चला टेस्ट करूया पहिले गाबोलीची वडी.
कसं झालं आशू?
एक नंबर.
एक नंबर.
छान छान जी.
या तुम्ही पण चला.
आणि कोलंबीचा पण एक पीस बघ, एकदम चांगला आलेला आहे.
आणि मित्रांनो, अशा चांगल्या चांगल्या व्हिडिओ आणि माशांचा देखील व्हिडिओ पाहण्यासाठी आम्हाला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आपल्या सोबत आहे आमची ताई पण आहे, पाहुणे मंडळी, आणि त्यांना गाबोलीची वडी पण खूप आवडली आहे. ताई, कशी आहे गाबोलीची वडी? मस्त आहे. तुला?
तुम्ही तिला पाठवतो ठीक आहे. बाबा.
कोलंबी.